असे अनंत कोटी ब्रह्मांड, त्याचा जो मालक, आम्ही त्याच्यावर चर्चा करतो. आणि काही काही हरामखोर आम्हाला त्याला सापडा म्हणते. सध्या देशात त्यांचं लय पीक आहे. कोणाला सापडा म्हणजे इथे ग्रामसेवक सापडत नाही. मी पंचवीस वर्ष त्या गावाने मला पाच वेळेस निवडून दिलं. त्या गावचे उपकार हे पाच वेळेस निवडून देणं सोपं नाही. आणि त्या पंचवीस वर्षात जे काही अनुभव आले कामाचे, गावची दशा जी होती फार हाल वाईट होते. दोन हजार पाच ला कलशेट्टी साहेब माझ्या गावात आले होते, रात्री आले पाहायला शौचालय कसे बांधते म्हणून. रात्री आले, लाईट नाही गावामध्ये. आणि साहेब असं कडक तर एक एक शौचालय पाहायचं, लाईट नाही. आम्ही दोन चार जणांनी टेंबे केले राखेचे आणि साहेबाला दाखवले. तर असे अधिकारी असले तर गावं पण चांगले होऊ शकते, इतकं मन लावून काम करणारे. ते समोर म्हणून नाही, पण खरंच कलशेट्टी साहेबासारख्या ग्रामविकासात काम करणारा माणूस नाही पाहिला. तसंच राजकारणात आबा होते, आर आर आबा, यांनी पण मनापासून काम केलं. ज्यांनी केलं त्यांना केलं म्हणलं पाहिजे, त्यात काय विशेष नाही. दोन गोष्टी माझ्या लक्षात आल्या काम करताना. सरपंच ग्रामसेवकाला माझी हात जोडून विनंती आहे, आणि दोन्ही गोष्टी गंभीर आहे आणि त्या तुम्हीच दुरुस्त करू शकता असा माझा ठाम विश्वास आहे. पहिली गोष्ट आहे, माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं रोज. शंभर वर्ष जगणारा माणूस आज साठ वर्षावर आला. आणि कुणाला राग आला की येऊ आला, हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या घटना आहे. मग आता जर आपण पंच्याहत्तर वर्षात चाळीस वर्ष आयुष्य गमावून बसलो असेल तर पुढच्या पंच्याहत्तर वर्षात काय होईल? आणि मग आपण कोणता भारत घडवतो, पुढच्या पिढीसाठी काय करतो, हा चांगला गंभीर विचार करणे गरजेचं आहे. दुसरं एक कारण आहे ते म्हणजे कर्ज वाढत आहे आपल्यावर. म्हणजे दोन्ही गोष्टी वाईट आहे. ठीक आहे, कर्ज घेऊन काय विकास होत असेल तर ती तरी गोष्ट ऍडजस्ट होईल, पण आयुष्याला काय करण? आणि खूप महान भारत होत असेल, महासत्ता होत असेल, खूप विकास होणार असेल, पण आम्ही वीस वर्षात मरणार असेल त्याचा उपयोग काय व्हायचा कोणाला? मग आता याच्यासाठी काय करायला पाहिजे? कोण चुकलं, कोण चुकलं हे महत्वाचं नाही, काय झालं हे महत्वाचं नाही, पुढे काय करायला पाहिजे हे महत्वाचं आहे. आणि नाव ठेवून उपयोग नसतो. काही काळ असतो, त्या काळात त्या घटना घडून जातात. आत्ता काय करायला पाहिजे, याला कोण जिम्मेदार आहे? माझी एक पाच सात गोष्टी तुम्हाला सांगतो, टिप्स देतो, त्याच्यावर काम करा. मला असं वाटतं गेलेले दिवस परत येतील. तुमच्या काही लक्षात आलं तर तुम्ही पण करा. पहिलं काम आहे पाणी स्वच्छ ठेवा, स्वच्छ पाणी प्या. पाणी स्वच्छ पण ठेवा, पाणी स्वच्छ पण प्या. दुसरं काम आहे झाडं भरपूर लावा, ते पण फळाचे लावा. नुसती झाडं बी मला पसंत नाही. तिसरं काम आहे गावातली स्वच्छता काटेकोरपणे पाळली पाहिजे. चौथं काम आहे मुलांचे शिक्षण, संस्कार. पाचवं एक काम आहे शक्यतो बाहेरचं खायचं नाही, गावातलं आणि घरचं खायचं, माहितीतलं खायचं. आणि खूप भेसळ आहे भयानक. सहावं काम आहे वयस्कर लोकांना जीव लावायचा, म्हाताऱ्या लोकांना. म्हणजे कोणाचाही म्हातारा असो, कोणाच्याही जातीचा असो, आपल्या गावातले म्हातारे त्याच्या संगी गोड बोला, त्याला काय हवं नवं बघा. त्यांच्या अपेक्षा फार कमी असते, त्यांना खूप लागतं. झालं. मला असं वाटतं हे काम जर केले पाच सात तर पुन्हा आमचं आरोग्य चांगलं राहील, आम्हाला शंभर वर्षाचं आयुष्य मिळेल. एक काम अजून आहे, एक टीप अजून आहे, पण ती कोणी पाळत नाही आणि ती पाळणं पण फार अवघड आहे. मी एवढ्या वर्षांनी सांगून सांगून थकलो, म्हणून या नवीन वर्षात ते सांगणं बंद केलं. आता कलशेट्टी साहेब कोणीच ऐकत नाही माझं, अहो सगळे म्हणते पण कोणीच ऐकत नाही. मग मी आता सांगणंच नको असं मी ठरवलं आणि ते सांगतच नाही. काय करू, ते लय अवघड आहे. दुसऱ्यावर जळायचं नाही. जर तुम्हाला शंभर वर्ष जगायचं असेल तर बघा, तुम्ही तुमचं ठरवा तुम्हाला काय करायचं. का जळतो माणूस मला अजूनही कळालं नाही. कशासाठी? हे ब्रह्मांड एवढं मोठं आहे, याचा अंत कुणालाच नाहीये. आपण पॉइंट मध्ये बी येत नाहीये.
तरी जळतो म्हणल्यावर मला कमाल वाटते. तुम्ही कधी, मी एकदा मला असं फोडून विचार करायची सवय काही शब्दाची. अनंत कोटी ब्रह्मांड नाही, तुम्ही लय वेळेस शब्द ऐकला. किती कोटी म्हणजे ज्याला मापच नाही इतके कोटी, त्याचा तो मालक. हा नीट ऐका शब्द. ब्रह्मांड कशाला म्हणते? भारतासारखे दोन चारशे देश मिळून एक पृथ्वी. अशा पृथ्वी, चंद्र, राहू, केतू, मंगळ, हजारो ग्रह मिळून एक ब्रह्मांड. असे अनंत कोटी ब्रह्मांड, त्याचा तो मालक. आम्ही त्याच्यावर चर्चा करतो. आणि काही काही हरामखोर आम्हाला त्याला सापडा म्हणते. सध्या देशात त्यांचं लय पीक आहे. कोणाला सापडा म्हणजे इथे ग्रामसेवक सापडत नाही. आता त्याला कुठे सापडायचं, कसं सापडायचं आम्ही? ठीक आहे, आमची कुवत आहे का? मग त्याला सापडायचं तर काय करायचं? सोपं सूत्र आपण अवलंबलं पाहिजे. आपल्या राष्ट्रपुरुषांनी, संतांनी सांगितलं, कशाला फिरतो व्यर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ. कशाला कुठे जायचं? आमच्या अडाणी गाडगे बाबांनी सांगितलं. हा, हे माणसं समाजासाठी जगायला येते, हे तसेच. गाडगे बाबाचे काय शिक्षण होतं? काय नाही. ज्यांच्या नावानं हे विद्यापीठ आहे, हे पण लोक किती तरी शिकलेले असतील. आईला बाई या शब्दाबद्दल मला भयानक आदर आहे, असायलाच पाहिजे. मला काय संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला असायला पाहिजे. आमच्या इथे एक विहीर आहे केलेली त्यांनी त्या काळात. मला आकर्षण जास्त आहे, विहिरी खूप असत्या, पण त्या विहिरीला पाणी घ्यायला जायला पायऱ्या. किंवा अंगावर काटा येतो जर चांगला विचार केला. म्हणजे त्या काळात ह्या मातेनं महिलाचा विचार किती केला बघा. आणि अजून आम्ही आरामखोर नळाला पाणी येत नाही पहिल्या मजल्यावर. समाज कसा ऍक्सेप्ट करील आणि कशी आमची पूजा करील? का करत नाही समाज आमची पूजा? का समाज शिव्या देतो आम्हाला? आपलं काय चुकलं ते बघा. तिसरी दुसरी शिकलेले गाडगे बाबा, विदर्भामध्ये त्यांच्या विद्यापीठाला नाव त्यांचं गाडगे बाबाचं. का बरं? आम्हाला मेल्यावर दुसऱ्या वर्षी गावाला आठवत नाही आम्ही कोण मेला म्हणून.